नमस्कार मंडळी, आमच्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आमच्या चॅनलचं नाव आहे Nisha and Mummy
recipe.
तर आज मम्मी चटपटीत असं सुंदर चटपटीत काय बनवणार आहे?
मिरचीचं लोणचं. आणि बाजारात मी इतक्या भारी मिरच्या आणि ताज्या ताज्या मिरच्या आणलेल्या आहेत. आणि ह्या बघा, हा किती सुंदर मिरच्या आहे या. आणि या मिरच्याचं मी तुम्हाला लोणचं दाखवणार आहे. आणि इतकं सुंदर आणि सरळ आणि सोपं पद्धतीचं लोणचं आहे. तुम्ही इझी आतपाव जरी मिरच्या आणल्या तरी तुम्ही त्या मिरचीचं लोणचं लगेच करू शकता. आणि सगळं सामान जे लागतं त्याला ते सगळं घरात आपल्या अवेलेबल असतं. तर चला मग त्याला काय काय साहित्य लागतं ते मी तुम्हाला दाखवते. बघा, त्याच्यासाठी लागणार साहित्य मी या दोनशे ग्रॅम मिरच्या घेतलेल्या आहेत. आपल्या जेवढं लागले तेवढं तेवढं घेऊ शकतो. आता आमच्या खाण्याचे मेंबर थोडेसे कमी, त्याच्यामुळे मी थोडेसे कमी घेतले, तर एवढे हे पण राहू दे. त्याच्यासाठी लागणार साहित्य बघा, मीठ आहे, आपलं हिंग आहे, ही मोहरी आहे, हे धने आहेत, हा लिंबूचा रस आहे, हे विनेगर आहे आणि चवीनुसार मीठ आहे.
हिंग.
आणि आपल्याला ही बडीशोप टाकायची त्यात.
आपण ज्या मिरच्या आहेत त्या स्वच्छ मम्मी धुवून घेतल्या. आता त्या कशा कटिंग, त्या आता कशा कापायच्या त्या मम्मी सांगेल.
धुवून घेतल्या आणि पुसून घेतल्या मी या ते मी हो
बाउलमध्ये आपण
आपण एका याचे दोन पण करू शकतो, तीन पण पीस करू शकतो.
आपल्याला ते मागचं डेट काढूनच घ्यायचं आहे, कारण की ना त्याने जर आपण ते टाकलं तर त्याने लोणचं खराब होऊ शकतं, म्हणून आपल्याला मागचं डेट काढून घ्यायचं आहे.
आपले बघा मिरच्या कापून झालेल्या आहे. मोठ्या मिरचीचे एक मिरचीचे तीन तुकडे केले, जे छोटे होते त्याचे दोन तुकडे केले. तर आपल्याला जर बिया तिखट जर मिरच्या असल्या तर आपल्याला जर तिखट नको आहे तर आपल्याला ह्या बिया काढून घ्यायच्या आहे. तर मी हा जो रस केलेला आहे निंबूचा, दोन निंबूचा रस बनवलेला आहे आणि हा मी यात टाकते. आणि ह्या टाकल्यानंतर त्या बिया खूप निघतात. त्या बिया निघाल्यानंतर मी झटकून काढून दाखवते तुम्हाला. आपण लिंबूचा रस टाक परत टाकलं, थोडासा होता तो, म्हणजे चार लिंबाचा रस केला होता, दोन लिंबाचा मी ठेवला होता साईडला आणि दोन लिंबाचा आता टाकला. हे मस्तपैकी हा रस टाकलेला आहे. आता आपण आता मिक्स करून घेऊया. आणि जे आपल्याला साहित्य त्यात टाकायचं आहे भाजून, ते हे भाजायचे साहित्य आहे ते साईडला ठेवलेलं आहे मी. आता यात हे लिंबूचा रस थोडा मुरला म्हणजे आता मी त्या चवीनुसार मीठ टाकते.
आपल्याला मीठ टाकून आहे ना झाकण ठेवून आपण निदान किमान असं दहा मिनिटं तरी ठेवायचं आहे, तोपर्यंत आपलं हे सगळं साहित्य आहे ते भाजून ठेवायचं.
आणि जेवढं मीठ टाकाल तुम्ही याच्या चवीनुसार तेव्हा लोणचं मिठाने छान लागतं,
लिंबाचा रस टाकल्यामुळे खूप छान चव लागेल, मस्त आंबट आंबट थोडंसं.
खूप सुंदर लागतं मुरल्यानंतर हे. आणि शिवाय आपण जो घरी मसाला बनवलाय, तर मी आता धने टाकते.
धने
धने टाकल्यानंतर आपल्याला मेथ्या टाकायच्या आहेत.
मेथ्या थोड्याच घेतल्या कारण की कडू नको व्हायला.
आता मी मोहरी टाकते यात. मोहरीने खूप छान वाट लागतं तो. आणि ही बडीशोप टाकते.
हे छान
थोडासा मगे मगे भाजायचं त्यांना, म्हणजे असं जळायला पण नको आणि म्हणजे त्याचा कसरटपणा पण निघून जायला पाहिजे.
हे आहे आपण आपलं हे सगळं साहित्य हे थोडं गार होऊ देऊ. हे बघा छान भाजून झालेलं आहे. आता इकडे मम्मीने परत पॅन ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये तेल टाकते.
आता यामध्ये मी तेल टाकतो. आपण शेंगदाण्याचं तेल टाकतोय, कुणी राईचं तेल टाकतं, जे ज्यांना आवडतं ते राईचं पण टाकतात, राईने पण स्वाद लागतो त्या तेलाला. पण आपण कधी खात नाही राईचं तेल, त्याच्यामुळे आपण राई टाकत नाही आणि शेंगदाण्याचं तेल टाकतोय. दोन चम्मच मी आपलं शेंगदाण्याचं तेल टाकलेलं आहे. आपल्या तेल गरम झालेलं आहे, तेलामध्ये आपल्याला हिंग टाकायचे, त्या जेणेकरून आपल्याला गॅस होत नाही.
तर आता आहे ना जे आपण हिंग टाकलं व्यवस्थित झाले. आपल्याला हा गॅस जो आहे ना तो बंद करून टाकायचा आहे. आपल्यानंतर हे तेल आहे ना आपल्याला लोण जे मिरच्यांचं लोणचं आहे त्याच्यात टाकायचं आणि जास्त उकळतं तेल नाही टाकायचं आता त्याच्यात.
हे गार होऊ द्यायचे आपल्याला.
आता आपण हे जे आहे ना सगळं मिश्रण हे आता मी दळून घेते बारीक असं.
आपण साहित्य भाजलेलं होतं, मिरे नाही आपले बडीशोप, आपले मोहरी, धने, हे सगळं आता आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये दळायचे.
आता हे दळून घेऊ आपण.
बघा, आपल्या मिरच्या कापून झालेल्या आहेत, त्यात लिंबाचा रस टाकलेला आहे आणि मीठ टाकलेलं आहे. तर मी जरा बघा हे खोलून बघितलेले. आता आपल्याला जे मिश्रण केलेले आहे ते आपल्याला त्यात टाकायचे.
सोपनी पण खूप छान आहे ना मम्मी.
हो, सुगंध छान येतो त्याचा. सोप, आपलं बडीशोप आणि धने, धन्याने छान वाटतं.
हम्म.
आता यात आपल्याला लाल काश्मीर मिरची टाकायची. हा मसाला टाकून घेतलेला आहे. यात आपल्याला एक चम्मच हळद टाकायची आणि लाल काश्मीर मिरची टाकायची दोन चम्मच.
ही तिखट नाहीये, आपल्या जरी मिरच्याला कलर.
फक्त कलर येण्यासाठी आहे खासी, आणि काश्मीर मिरची जास्त काही तिखट नसते.
याच्यामध्ये तुम्ही कलोंजी ॲड करू शकतात जर तुमच्याकडे अवेलेबल असेल तर, तरी छान चव येते. आता आपल्याला त्याच्यात विनेगर टाकून घ्यायचं आहे, कारण की आपल्या वर्षभर जर मिरचीचं लोणचं टिकवायचं असेल तर आपल्याला त्याच्यात विनेगर आपल्याला थोडंफार टाकायचं आहे, जेणेकरून लोणचं छान टिकतं.
थोडी मिरची टाकून तर आपल्याला एक चम्मच वगैरे विनेगर टाकायचं आहे. त्यांनी
अजून एक
आता आपण ज्यावेळेस आपण तेल टाकू ना त्यावेळेस इतका कलर दिसेल ना याला खूप मस्तपैकी.
आता आपल्याला लगेच त्याच्यात तेल ॲड करून घ्यायचं आहे आणि कोमट ते पण.
आपलं तेल आणि गार झालेलं आहे, कारण हे मिक्स करोपर्यंत आपण तेल गार करायला ठेवलं होतं. आता आपण ज्यावेळेस आपण तेल टाकू ना त्यावेळेस इतका कलर दिसेल ना याला खूप मस्तपैकी.
आता आपल्याला लगेच त्याच्यात तेल ॲड करून घ्यायचं आहे आणि कोमट ते पण.
आपलं तेल आणि गार झालेलं आहे, कारण हे मिक्स करोपर्यंत आपण तेल गार करायला ठेवलं होतं.
तेल पण मस्त टाकलेलं आहे. खूप असा सुंदर सुगंध येतोय. चटपटीत मस्त मिरच्यांचं लोट लोणचं झटपट असं तयार झालेलं आहे.
पंधरा मिनिटात लोणचं तयार झालेलं आहे आपलं.
तुम्हालाही तोंडाला चव आलीच असेल.
सुगंध फार सुंदर येतोय. आम्ही थोडे मेंबर असल्यामुळं थोडं केलेलं आहे आणि हे संपलं का परत आम्ही करतो. हे बघा किती छान कलर आलाय त्याला. तर आता हे थोडा वेळ झाकून ठेवूया.
तेल पण मस्त टाकलेलं आहे. खूप असा सुंदर सुगंध येतोय. चटपटीत मस्त मिरच्यांचं लोट लोणचं झटपट असं तयार झालेलं आहे.
पंधरा मिनिटात लोणचं तयार झालेलं आहे आपलं.
तुम्हालाही तोंडाला चव आलीच असेल.
सुगंध फार सुंदर येतोय. आम्ही थोडे मेंबर असल्यामुळं थोडं केलेलं आहे आणि हे संपलं का परत आम्ही करतो. हे बघा किती छान कलर आलाय त्याला.
तर सुंदर असं मिरचीचं लोणचं मस्त चटपटीत असं तयार आहे.
सुगंध फार सुंदर, असं वाटतं आताच घ्यावा लगेच खावा, पण मिरच्या तिखट असल्यामुळे खाऊशी नाही वाटत.
हम्म थोडंसं म्हणजे जरा मुरलं का मग छान वाटेल. आणि खूप छान असं झटपट लोणचं झालेलं तयार केलेलं आहे मम्मीनी.
कच्च्या मिरच्या आहेत ना, पंधरा मिनिटाच्या आत लोणचं केलेलं आहे मी तयार. तुम्ही पण शिका आणि तुम्ही पण करा.
तर छान ही झटपट अशी रेसिपी आपल्याला चवीला जर वरण भात असला तेव्हा पटकन असं आपण आता नेहमी कैरीचं लोणचं नेहमी खात असतो, पण असं तुम्ही मिरचीचं खरंच करून बघा आणि छान डब्यात आणि जसं जसं हे होईल ना, जसं म्हणजे मुरेल तर तिखटपणा पण कमी होईल, कारण की त्याच्यात आपण लिंबू टाकलाय.
भरून ठेवा, मुरल ते कमी होईल. लिंबूचा रस टाकलेला आहे. आणि हे असं नाही का आता केलं आपण फ्रीजमध्ये ठेवू शकतो, हे बाहेर पण ठेवू शकतो आपण. आणि जेवढं लागलं तेवढं करू शकतो, महिनाभर दोन महिन्यासाठी जेवढं लागलं तेवढं. मिरच्या केव्हा पण आपल्याला मिळतात बाजारामध्ये. मी सकाळी सहज गेले म्हणून माझ्या लक्षात आलं, चांगल्या हिरव्यागार मिरच्या ताज्या ताज्या दिसल्या म्हणून मी मार्केटमधून ह्या घेऊन आली. आणि न नाश्ता करता म्हटलं पहिले मुलींना लोणचं दाखवू, म्हणून मी लोणच्याचा प्रकार आधी दाखवलाय तुम्हाला.
तर छान अशी झटपट रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट सेक्शन मध्ये नक्की सांगा. आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब.
भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत Bye bye.
बाय.